गोवा महामार्गाचे काम गेली 17 वर्ष रखडलेले आहे. त्यामध्ये माणगाव, इंदापूर, लोढेरे हे बायपास रखडलेले आहेत आणि या रखडल्यामुळे वाहतुकीची कोंडी होत आहे. याकडे सुनील तटकरे, अदिती तटकरे, भरत गोगावले यांनी लक्ष देण्याची मागणी होत आहे. परंतु 17 वर्ष झाली तरी अद्यापही या पुलांचे आणि बायपासचे मार्गी लागत नाही आणि त्याचा संताप व्यक्त होत आहे.
रायगड जिल्ह्यातील बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित मुंबई गोवा महामार्गाचं काम गेल्या 17 वर्षांपासून रखडलेल्या अवस्थेत आहे. ठिकठिकाणी बायपास, उड्डाणपुलाची कामं रखडली आहेत. माणगाव बायपासचं काम पूर्णतः बंद आहे आणि त्यातच आता ठेकेदार काम करण्यास सक्षम नसल्यानं पळून गेले आहे. निधीची वानवा, खड्डे, वाहतुकींची कोंडी, त्याचप्रमाणे लोकप्रतिनिधींची कमालीची उदासीनता या महामार्गासाठी दिसून येत आहे. अशा अनेक कारणांमुळे महामार्गाला आता अडथळ्यांची साडेसाती लागली आहे.
माणगाव येथील काळ नदीवरचा पूल आणि कळंब येथील पूल गेली 5 वर्ष रखडलेला आहे. त्यानंतर येथे जवळच असलेला बायपास हा रखडलेला आहे. यामुळे वाहतुकीची कोंडी होते. या वाहतुकीच्या कोंडीमुळे माणगावकरांना नाहक त्रास होत आहे आणि त्यामुळे या अपघात होत आहेत. अपघातात अनेक जण मृत्युमुखी पडलेले आहेत. परंतु रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमधील 90% काम मुंबई गोवा हायवेचे पूर्ण झालेले आहे आणि हा मार्ग मात्र रखडलेला आहे. या रखडलेल्या मार्गाचे काम केव्हा सुरू होणार याकडे खासदार सुनील तटकरे, मंत्री अदिती तटकरे आणि मंत्री भरत गोगावले लक्ष देतील का, हा सवाल माणगावकरातून होत आहे. तसेच पर्यटकही संताप व्यक्त करीत आहेत.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.